गेल्या पाच सात ते आठ दिवसापासून लक्ष्मण हाके ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी आंदोलनाला बसले. कसं बघता सरकार या दोघांनी दोन्ही समाजासाठी अपयशी ठरले असं वाटतं तुम्हाला?
माझ्या मी ओबीसी आहे, मागासून, पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका, तो कोणीही असो, पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जात व्यवस्था आहे आणि ती जात व्यवस्था एकत्र राहत होती. गावामध्ये मराठे होते, गावामध्ये न्हावी होते, गावामध्ये लोहार होते, गावामध्ये कसाई होते, तांबट होते, सगळेच होते. गावामध्ये वाणी होता, कुंभार होता. ही ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची काम ह्या माध्यमातून झालं आणि हे सरकारनेच केलं सगळं. हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे. याला भडकव, त्याला भडकव, याला आग लाव, त्याला आग लाव, गेलं सगळं हातात.
सर, काय आव्हान कराल ओबीसी समाजाला? अनेक ठिकाणी
आणि माझं सगळ्यांनाच म्हणणं आहे की संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्या. उगाच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कोणीही करू नये. सगळ्यांनी शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा. आणि सरकारनेही उगाच अर्ध्या जणांना इथे पाठव, अर्ध्या जणांना तिथे पाठव, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, हे असलं करू नये. हे धंदे वाईट आहेत.
दादांकडे गेलेले काही आमदार संपर्कात असल्याचं Sharad Pawar म्हणाले.
माझ्या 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 संपर्कात एकही माणूस नाही. ज्यांच्या संपर्कात असतायत ते बोलतायत, मी कुणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही.
तुम्हाला वाटतंय का गेलेल्या आमदारांना परत घेण्यात येईल? आले तर घेणार.
ही श्रींची इच्छा नाही. प्रदेश अध्यक्षाबाबत कुठलीही चर्चा होणार नाही, त्याच्यासाठी बैठक नाही.
ओबीसी समाजाचा विषय काढला, भाजप पुन्हा ओबीसी कार्ड खेळण्याच्या तयारीत आहे का? कारण पंकजा मुंडेंना संधी द्या असं.
उभी भाजप कुठलं कार्ड कधी खेळेल, पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच एक्के निघतील असं काही समजू नका. ह्या जुगार खेळण्याची हा जुगार खेळण्याची जी सवय लागली आहे ना, ती भारतीय लोकशाहीला शोभणारी नाही.
दादा, बारामतीचा दादा बद- बारामतीचा दादा बदला म्हणून सगळीकडे आता हे, तुम्हाला पण असं बदला वाटतंय का दादा?
अजून निवडणुकीला तीन महिने आहेत, वेळ आहे, पण वाट बघूया, थोडं शांतपणाने त्याचं विचारमंथन करूया, मग बोलूया.